मुलांनी दोघांनी याचा स्वाद घेतलेला आहे नवरा बायकोसारखा आणि त्यांचा तर विचार बोला, कैसे लगा?
एक नंबर, बहुत स्वादिष्ट.
चला मित्रांनो, बघूया आजच्या व्लॉगमध्ये काय काय आहे. गणेश वॉर्मअप करतोय बघा.
Team Pune team Tarapur, please report for your football match.
गणेशचं चालणं कमी असतं पण वॉर्मअप जास्त असतं. बघा गणेश वॉर्मअप करतोय. असं गणेशची वॉर्मअप करायची पद्धत सुद्धा वेगळी आहे, अशी तुम्हाला पद्धत सापडणार नाही कुठे बघून. गणेश हाय कर व्ह्युअर्सला. बा गणेश तुम्हाला हाय पण करतोय. ठीक आहे, चला मित्रांनो, बाय बाय, बघत राहा. असं करतात. हां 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 असं. मित्रांनो नमस्कार, आलेलो आहे पिझेरियाला. तर काल आपला दिवस कॉम्पिटिशनचा गेलेला आहे, आज लास्ट दिवस आहे. तर आज बघूया कोण काय बनवते वगैरे ते. तर खास त्यासाठी मी ऑनलाईन आलेलो आहे. तर आज कोणाचे जे काही असतील तर ते तुम्हाला टाकीन, तर त्याला रिप्लाय नक्की करा, कमेंट नक्की करा आणि मेन्शन करा की तुम्हाला त्यातलं कुठला चांगलं वाटतंय ते. काल काहींनी सुरुवात केलेलं आहे मेन्शन करायला, तुम्ही सुरुवात करा जेणेकरून उद्या आपण त्याचं नाव डिक्लेअर करू आणि त्याला ते गिफ्ट पण आपण देऊ. तोपर्यंत ब्लॉग बघत राहा मित्रांनो, आज काहीतरी नवीन आपण दाखवायचा प्रयत्न करूया. Bye bye. आणि एक नवीन पदार्थ, तर आता बघा भोला भेटो, हा पदार्थ आणलेला आहे तुमचा सर्वांचा लाडका भोला यांनी हा पदार्थ आणलेला आहे बनवून. आणि मी भोलासाठी कॉम्पिटिशन खरंच टफ होतं की भोलाला तर काही जास्त गोष्टी बनवता येत नाही, तर कसं काय आपण पार्टिसिपेट करायचं. तर भोलानी याच्यामध्ये आज आलू पराठा बनवून पार्टिसिपेट केलेला आहे. आणि तुम्हाला मी खरं सांगतो, मला माझा सर्वात जास्त आवडता पदार्थ हा आलू पराठा आहे. तर अजून मी खाल्लेला नाही आलू पराठा, पण ठीक आहे, त्याला एक घास खातो आणि मग तुम्हाला मी सांगतो की काय कसं काय आहे ते. तोपर्यंत आपण भोलाचं ऐकूया. भोला, काय तुला म्हणायचं तरी? भोला बताओ कैसे बनाए, तुम्हारे हाथ से बनाए ये?
हाँ,
और क्या क्या डाला है इसके अंदर?
इसमें आलू पराठा में जो पड़ता है वो सब डाला है.
ओके, इसमें कुछ लगाया बटर वगैरह?
नहीं, तेल और तेल लगाया हमने.
बटर वगैरह कुछ लगाया नहीं है, तेल वगैरह लगाया है. तुम्हारे गांव में ऐसे ही बनाते हैं?
हाँ, ऐसे ही बनाते हैं वहाँ पे ऐसे.
चलो ठीक है, तो अभी हम लोग कस्टमर के साथ इसका शेयर करते हैं कैसा लगा उनको करके देखते हैं. रुको एक मिनट. मित्रांनो, आपण लाकूड घ्यायला आलोय ह्याच्यासाठी. हे आपण जे कटिंग वगैरे करतो ना, भाज्या वगैरे कटिंग, त्यासाठी असा लाकूड लागतो. तर हा बबूल त्याचं संपूर्ण हेच आहे, लाकडाची मिलच आहे ही. तर हा जो लाकूड आहे हा बबूलचा लाकूड आहे, तर जेणेकरून ह्या लाकडामध्ये तुकडे पडत नाहीत सुरीची धार वगैरे लागून. तर बाकी कुठलाही जंगली लाकूड वगैरे चालत नाही, ह्याला असं चांगला कुठंतरी क्वालिटी लाकूड लागतो. तर हा आपला बबूलचं झाड आहे, त्याच्या आपण दोन तुकडे घेणार आहे. माझ्यावरती काही आपण भाज्या वगैरे आरामशीर कटिंग करू शकतो. तर असे वखारीमध्ये येऊन ते लाकूड आपल्याला घ्यावं लागतं. आपण नेहमी बघतो ना एखाद्या हॉटेलमध्ये वगैरे की लाकडं वगैरे कुठून आणतात, तर त्यासाठी असं वखारीत यावं लागतं. आता अजून एक आपलं एक हँडल तुटलेला आहे कलताया भाताचा, ह्याचा एक हँडल तुटलेला आहे, पण ह्यांच्याकडे कोण मेस्त्री नाही आहे बसवायसाठी. त्यासाठी मला दुसरीकडे जावं लागणार आहे कुठेतरी कार्पेंटरकडे. ठीक आहे, चला एक तरी काम झालं, बबुलचं लाकूड तरी मिळाला. पुढचं पुढे बघूया बाकी गोष्टी कुठे मिळतात त्या. आणि ह्याचं लाकूड जे जर मिळालं तर ते पण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेनच कुठे मिळतंय ते. तोपर्यंत बघत राहा. मित्रांनो, आज आपण पिना कोलाडाची रील बनवलेली पायनॅपल आणि कोकोनटचं बघा, आणि काय छानपैकी बनलेलं आहे एकदम जबरदस्त. खाली पायनॅपलमध्ये कोकोनट आणि वरती सोडा वगैरे लाईम टाकून बनवलेला आहे, एकदम जबरदस्त बनलेला आहे हा. हे बघा, सर्व आता तामझाम सर्व सामान वगैरे आणलेलं इकडे खाली ठेवलेलं आहे. आणि आता हा बनल्यानंतर आपण आता ट्रायल देऊ. कोण कोण पिएगा? तू पिएगा? हाँ ले. ले. तू भी स्ट्रॉ भी लेके आ, दोनों जन पियो.
नहीं, पहले गला खराब हो जाता है.
हाँ, थोड़ा लंबा, थोड़ा लंबा हो जाए.
रुको रुको, मैनेजर को बुला रहा हूँ, 2 मिनट।
दोनों पियोगे तो आधा तो कैसे कर पाओगे?
हाँ। अरे तो ये कैसे कैसे में?
हाँ चलो ठीक आहे, ठीक आहे.
अच्छा, ये सैंपल इसको टेस्ट करिए.
हां बघा काय घेऊन आलाय तो.
चीज कॉर्न समोसा.
छोटूने चिजकॉन समोसे बनवलेले, तर त्याचा सॅम्पल घेऊन आलाय की कसा बनलाय म्हणून. इधर तरी हाथ से तोड के दिखा ना व्ह्युअर्स को दिखा.
खायला.
अनिलने आणि भोलानी दोघांनी याचा स्वाद घेतलेला आहे नवरा बायकोसारखा. आणि त्यांचा तर विचार, भोला कैसे लगा?
एक नंबर, बहुत स्वादिष्ट है.
पक्का?
हाँ.
अनिल कैसे लगा?
नाही, टेस्टी एकदम मस्त.
खूप टेस्टी आहे ना?
मिंट आणि एकदम फ्लेवर मस्त लागतो त्याचा.
फ्लेवर छान आलेला आहे ना?
छान आलेला आहे.
तर मित्रांनो, हा आपण एक नवीन आयटम बनवला. थंड मी पियत नाही, त्यामुळे दोघांना ट्राय करायला दिलेला आणि दोघांना भरपूर आवडलेला आहे. भरपूर आवडला ना?
छान झालाय, नक्की ट्राय करा तुम्ही पण.
चलो बढिया, तो ट्राय करा ना. दोघांनी पण एनर्जीने काम करा अख्खा दिवस, हा, कारण की एनर्जेटिक आहे असं तू बोललेलं आहे मगाशी. <laughs> ठीक आहे, चला ओके. चला मित्रांनो, बघत राहा ब्लॉग. तू पी, ऐश कर, ऐश कर तू. चल चला, तर सर्व जमलेले आहेत मित्रांनो. आपण काहीतरी दरवेळेला काहीतरी एखादं नवीन कॉम्पिटिशन करायचा प्रयत्न करत असतो प्रत्येक वेळेला. तर यंदा आपण असं प्लॅनिंग केलेलं आहे की रेसिपीचा हे बनवूया आणि ज्याचा सर्वात चांगला रेसिपी असेल किंवा ज्याला कमेंट चांगले असतील त्याला आपण हे देऊया म्हणून. तर काही लोकांनी कमेंटसुद्धा केलेले आहेत की बाबा तो काही लोकांनी कमेंट्स पण केलेले आहेत की बाबा ह्याचं चांगलं होतं म्हणून वगैरे. पण मुद्दा असा झाला की बऱ्याच लोकांचे रेसिपी आले नाहीत. मला वाटतं काही कामाचा आमचा लोड असेल किंवा त्यांचं डोकं चाललं नाही काय बनवायचं वगैरे, त्यामुळे कोणी कोणी किसने किसने बनाया था. हां, एक छोटूने बनवलेले व्हेज, हां छोटूने बनवलेले व्हेज कटलेट बनवलेले आणि श्रीरामनी बनवलेले हे सोयाबीनचे हे बनवलेले
बंटी आणि श्रीराम.
सोयाबीन कबाब.
कबाब. तर आणि भोलानी बनवलेलं आलू पराठे. तर भोलाचे आलू पराठे चांगले पातळ होते, अच्छा था, पतला था, खाने के लिए भी टेस्टी था. छोटू ने जो क्रिस्पी बनाया, ये बनाया था वेज कटलेट, वो भी बढ़िया था, थोड़ा सा उसका क्रंच भी अच्छा था. और जो श्रीराम ने बनाया था उसमें भी बेसन होने के बावजूद भी वो टेस्ट लग रहा था. तो तुम तीनों के आइटम वैसे अच्छे थे. वैसे तुम तीनों में से किसको सिलेक्शन करना, मतलब तीनों को मेरे ख्याल से आइटम एकदम सम समान थे. फिर भी इस बार बहुत लोग होने के बावजूद भी बहुत कम लोग को इसमें ये करने का मौका मिला, पार्टिसिपेट करने का मौका मिला. इसलिए जिन लोगों ने किया वो सब लोग को हम लोग ये करेंगे इस बार, तो शायद अगली बार बढ़ सके. तर अनिल आपला पाहुणा कलाकार आहेत.
अरे पाहुणे कलाकार, एकदम पाहुणे कलाकार.
अनिल, एक ह्याला श्रीरामला आणि एक भोलाला, श्रीराम आणि
आल्या आंबे
भोलाला हे कर. आणि
Keep it up, keep it up.
हा तिघांना सुद्धा त्या गोष्टीसाठी अप्रिशिएट केलेलं आहे की जेणेकरून तिघांनी एक चांगला, तीनों ने ट्राई किया कि हम लोग कुछ अच्छा बना सके करके, और जिन्होंने ट्राई किया उनको अप्रिशिएट करना ज़रूरी है, क्योंकि वो करेंगे तो बाकी लोग देख के भी अगली बार करेंगे. तो जो तीनों ने किया उन्होंने बहुत बढ़िया काम किया है, बहुत अच्छा काम किया है. और ऐसे ही सपोर्ट करते रहो और अच्छा कुछ करते रहो. चलो दिखाओ, हर बार की तरह खोल के दिखाओ अपने व्यूअर्स को कि क्या है उसके अंदर, क्या नहीं है करके.
Smile, smile भोला के चेहरे पे एकदम खुशी की स्माइल.
हा, बोला वास.
आणि बघा, आता पुन्हा सांगतो मी की अजून हम लोग इंडियन आपण काही द्यायचं अजून प्लॅनिंग केलेलं आहे, पण सध्या आपल्याकडे जे आहे ते आपण संपवतोय. तर बघा, आपण ह्या दोघांना वॉच दिलेला आहे ultra 800 आणि ह्याला आपण स्पीकर दिलेला आहे.
Oh my God, सही, गुड गुड.
तर दोस्तों, बहुत बढ़िया किया, चलो अगली बार इससे बढ़िया करना, ठीक है.
गाड़ी में
चलो तालियां बजाओ उनके लिए, तालियां बजाओ सब लोग. चलो बढ़िया है, बाय बाय.
पुणे वाले को भी दिया करो, खाते हो.